दैनंदिन जीवनामध्ये रुग्णसेवा करत असताना डॉक्टर आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करत असल्याचं आपण नेहमीच बघतो. डॉक्टरांमधील खेळाडू वृत्ती ही जागृत करण्यासाठी SATPUR परिसरातील साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने एका अनोख्या उपक्रमाचं 13 तारखेला आयोजन केलं होतं. साईनाथ हॉस्पिटलच्या वतीने सरकारी आणि खाजगी डॉक्टरांसाठी भव्य अशा बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये 8 संघांनी सहभाग घेत त्यामध्ये हर्सुल, पेठ, महिरावणी, SATPUR आणि जिल्ह्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये SATPUR च्या नामांकित असलेले Sarthak hospital, Sankalp hospital, Shri Sainath multispeciality hospital, Mahirauni येथील डॉक्टर, हर्सुल तसेच पेठ आणि त्र्यंबक तालुक्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता. दरम्यान SATPUR चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या हस्ते या बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं फीत कापत उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान या बॉक्स क्रिकेट स्पर्धेत प्रथम विजेता संघ ठरला तो पेठ, तर द्वितीय संघ ठरला हा महिरावणी, तर तृतीय संघ ठरला हर्सुल. या सर्व विजेत्या संघांना ट्रॉफी देण्यात येऊन सहभागी सर्व स्पर्धकांना देखील सहभाग घेतल्याबद्दल साईनाथ मल्टीस्पेशालिटीच्या हॉस्पिटलच्या वतीने प्रमाणपत्र देत ट्रॉफी देण्यात आली. दरम्यान या बॉक्स क्रिकेट स्पर्धेविषयी SATPUR चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
श्री साईनाथ हॉस्पिटल SATPUR यांनी डॉक्टरांसाठी, म्हणजे NASHIK जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे डॉक्टर यांच्यासाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. डॉक्टर म्हणजे आपण नेहमीच म्हणतो देवाच्या नंतर डॉक्टर, आणि प्रत्येक समाजातील घटकांसाठी जेव्हा काहीतरी शारीरिक व्याधी असतात किंवा कोणताही त्रास असतो तेव्हा त्याला बरं करण्याचं काम आणि तंदुरुस्त ठेवण्याचं काम हे चोखपणे बजावत असतात. त्यांना थोडासा विरंगुळा किंवा जसं म्हटलं की डॉक्टरसुद्धा सगळे फिटच राहिले पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी प्रार्थना करायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी हॉस्पिटलला जातो सगळेजण देवाकडे आपण दावा करतो की पेशंट व्यवस्थित होते आणि मग पेशंट व्यवस्थित होतो, आपण डॉक्टरांना देवाचा दर्जा देतो. त्याचप्रमाणे सगळ्यांनी डॉक्टरांसाठी सुद्धा डॉक्टर व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून प्रार्थना करायला पाहिजे, कारण ते तंदुरुस्त तर आपल्याला पण त्याच्या सुविधा आपल्याला देऊ शकतात. त्याच अनुसरून हे आजचा उपक्रम ते राबवत आहेत, स्वतः तंदुरुस्त राहण्यासाठी थोडा विरंगुळा म्हणून आणि मानसिक ताणतणाव त्यांच्याही फील्डमध्ये आहे, तर त्यातून थोडासा अवधी काढून ते स्वतःसाठी आणि शरीरासाठी थोडं खेळण्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि जो उत्कृष्ट संघ असेल तो जिंको अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि संपवतो. Thank you, धन्यवाद.
दरम्यान या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांना देखील क्रिकेटचा मोह हा आवरता आला नाही. त्यांनी देखील चांगलेच षटकार या ठिकाणी मारले आहे.
Hello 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 hello.
दरम्यान साईनाथ हॉस्पिटलने आयोजित केलेल्या उपक्रमाबाबत डॉक्टरांनी देखील आपलं मनोगत अटल न्यूजकडे व्यक्त केलं आहे.
नमस्कार, गुड इव्हनिंग. आज इथे जमलेले माझे सगळे डॉक्टर्स मंडळी, फ्रेंड्स, आज आपण श्री साईनाथ हॉस्पिटलतर्फे एक प्रीमियर लीग चालू करतो आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास 7 ते 8 टीम्स आहेत जे उत्स्फूर्तरित्या भाग घेत आहेत. ह्या स्पर्धेचं उद्घाटन आपले माननीय श्री नलवडे साहेब, वरिष्ठ PI, Satpur police station यांनी केलं आहे. सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि ही स्पर्धा व्यवस्थित यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोतच आणि सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक.
बोला. आज श्री साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांनी डॉक्टरांसाठी जे क्रिकेट मोहीम आयोजित केलेली आहे, त्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसत आहे. साधारण 7 ते 8 टीम आणि त्यांचे क्रू मेंबर सगळे इथं अवेलेबल आहे. याच्यामध्ये आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जे आपला हेल्थ ओरिएंटेड आपले काही प्रोग्राम होत नाही किंवा हेल्थ ओरिएंटेड आपण <clears throat> जे दुर्लक्षित आहोत, त्याच्यासाठी की डॉक्टरसुद्धा काम करत असेल, त्याला एक मानसिक स्ट्रेस असतो, त्याला एक फिजिकल स्ट्रेस असतो, तर तो कसा कमी व्हावा याच्यासाठी डॉक्टरांसाठी आम्ही हे केलेलं सगळं आयोजन आहे. होपफुली की हे सगळं बेस्टच होणार आहे. Thank you.
Shri Sainath हॉस्पिटलतर्फे ही प्रीमियम लीग क्रिकेट आयोजित केलेली आहे. या धावपळीच्या जगामध्ये आपण सध्या बघत आहोत की मोबाईल्स, TV याच्यामुळे ग्राउंडचे खेळ जे आहे ते बऱ्यापैकी संपुष्टात आलेले आहे. पण आपण क्रिकेट एक माध्यम ठरवून हेल्थसाठी आणि फिजिकल फिटनेससाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि धन्यवाद. Thank you sir.
दरम्यान डॉक्टरांना उत्तम आरोग्य लाभावे तसेच डॉक्टरांनी सुद्धा मैदानी खेळाकडे वळावे या हेतूने साईनाथ हॉस्पिटलने हा अनोखा उपक्रमाचं आयोजन केलं होतं. दरम्यान आता या साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या या अनोख्या उपक्रमाचं जिल्ह्याभरातून कौतुक होत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.